जोहार मित्रांनो, Damu Maule Creative चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण जिल्हा परिषद परभणीची जाहिरात आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सहज मिळतील. चला तर आपण सुरुवात करूया. जिल्हा परिषद परभणीची जी जाहिरात आहे ती जाहिरात नेमकी काय सांगते त्याबद्दल आपण जाणून घेऊ. ST प्रवर्गाला त्या ठिकाणी किती जागा मिळालेल्या आहेत त्या बघूया. तर परभणीची जी जिल्हा परिषदेची जाहिरात आहे 11 तारखेला ती अपलोड करण्यात आलेली आहे. त्यामध्ये 143 पदांची ती जाहिरात आहे. आता या 143 पदांच्या जाहिरातीमध्ये अनुसूचित जमातीला 33 अनुसूचित जातीला 33 जागा आहेत मित्रांनो. त्यामध्ये महिलांना 10 जागा आहेत, माजी सैनिकांना 5, अंशकालीन पदवीधर शिक्षकांना 3, प्रकल्पग्रस्तांना 2, भूकंपग्रस्ताला 1, खेळाडूला 2 आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त जे आहेत ते 10, अशा 33 जागा त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. अनुसूचित जमातीला 9 जागा आहेत, त्यापैकी महिलांना 3 आहेत, माजी सैनिकांना 1, अंशकालीनना 1, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू यांना तिथे जागा नाहीत आणि पुरुषांना 4 जागा आहेत. अशा 9 जागांचं ते विश्लेषण आहे. पेसाच्या जागा नाही आहेत, आपल्याला माहिती आहे परभणी पेसामध्ये येत नाही. विमुक्त जाती अ ला जागा तिथे नाही आहेत. भटक्या जमाती ब ला 1 जागा आहे आणि ती समांतर आरक्षणाव्यतिरिक्त आहे, महिलांना तिथे नाही. पण महिला जर समांतर आरक्षणाव्यतिरिक्तच जे आरक्षण येतं ते जर अचीव करत असेल तर ती जागा त्यांना मिळू शकते. भज क ला जागा नाही आहे, भज ड ला जागा नाही आहे. इतर मागास वर्गाला 75 जागा आहेत. सगळ्यात जास्त जागा ह्या इतर मागास वर्गाला आहेत. त्यापैकी महिलांना 23 जागा त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. माजी सैनिकांना 11 जागा देण्यात आलेल्या आहेत. अंशकालीनना त्याच्या टक्केवारीनुसार 8 आहेत, प्रकल्पग्रस्तांना 4, भूकंपग्रस्त 2 आणि खेळाडूंना 4 आणि समांतर आहेत 14. त्यामध्ये महिलांच्या 4 आहेत, माजी सैनिकांच्या 2, अंशकालीन 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्तांना जागा नाही. त्यानंतर खेळाडूला 1 जागा आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्तच्या जागा आहेत त्या 5 आहेत. 14 जागांचं विश्लेषण आहे. खुल्या वर्गाला 11 जागा आहेत मित्रांनो.
3 जागा महिलांना आहेत, माजी सैनिकांना 2, 1 जागा अंशकालीन आहे, 1 जागा प्रकल्पग्रस्तांना आहेत, भूकंपग्रस्तांना जागा नाही, खेळाडूला 1 जागा आहे आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्तच्या आरक्षणाला 3, अशा एकूण 11 जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. अपंग बांधवांना त्या ठिकाणी 5 जागांचं विश्लेषण आहे. अस्थिव्यंग जे 1% रिझर्वेशन आहे त्यांना 2, कर्णबधिरांना 2, अंध आणि अल्पदृष्टी ज्यांची आहे त्यांना 1 आणि इतर यांना नाही. अनाथांना 1% आरक्षण मिळतो, त्यापैकी 1 जागा आहे. अशा टोटल जे जागा आहेत त्या 143 आहेत. त्यापैकी महिलांना 43 जागा मिळत आहेत, माजी सैनिकांना 21 जागा मिळत आहेत, अंशकालीन 14, प्रकल्पग्रस्त 8, भूकंपग्रस्त 3 आणि खेळाडू 8 आणि पुरुषांचं जे आपण म्हणतो ते 46 असं 143 जागांचं विश्लेषण आहे. आता त्यामध्ये आपण जर बघायला गेलं तर परभणी ही जिल्हा परिषद आहे की त्या जिल्हा परिषदमध्ये 1 ते 5ला इंग्लिश मीडियमला जागा दिसत नाहीत. 1 ते 5ला मराठी माध्यमांच्या मुलांसाठी जागा आहेत 30. त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की मानधन जे आपल्याला 3 वर्ष मिळेल ते 16,000 असेल आणि त्यामध्ये जे 1 ते 5ला लागायचं असेल तर आपल्याला क्वालिफिकेशन माहिती आहे, व्यावसायिक शैक्षणिक पात्रता कोणती लागते, तर त्यामध्ये तुमचं 12वी पूर्ण पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये TET किंवा CTETचा पेपर एक पासआउट असणं कंपल्सरी आहे. जर तुम्ही नसाल तर तुम्हाला त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय केलं जातं. त्यामध्ये आता परभणी जिल्हा परिषदेला 30 जागा आहेत. दुसरी गोष्ट, मराठी माध्यमाच्या 6 ते 8साठी ज्या जागा आहेत त्या जागा आहेत 14 आणि त्या आहेत लँग्वेजच्या इंग्लिश जरी तिथे इंग्लिश असं शब्दप्रयोग आहे, पण लँग्वेजमध्ये आपल्याला माहिती आहे. तर त्यामध्ये लँग्वेजच्या जागा जर एखाद्या डी.एडच्या मुलाला
ते काहीतरी पाहिजे तिला. हा, घे घे.
डी.एडचा डी.एडचा मुलगा जर त्या ठिकाणी असेल तर त्याचं पदवी असेल तर पदवीच्या बेसिसवरती त्या ठिकाणी मिळतं. एकंदरीत 14 जागा त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आपल्याला त्यांचं क्वालिफिकेशन माहिती आहे की TET 2 आणि CTT 2 दोन्हीपैकी एक पेपर पासआउट असणं कंपल्सरी आहे. परंतु यामध्ये तुम्ही जो CTT 2 आणि TET 2 paper pass होतात त्यामध्ये जो 60 मार्कांचा पेपर तुम्ही घेऊन तिथे पासआउट होतात ते फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर 6 ते 8लाच मॅथमॅटिक्स अँड सायन्सला 99 जागा आहेत. सगळ्यात जास्त जागा ह्या परभणी जिल्ह्यामध्ये गणित विज्ञानाला जाताना आपण बघतोय. गणित विज्ञानला पास व्हायचं, गणित विज्ञानची जागा अचीव करायची असेल तर त्या ठिकाणी TET 2 आणि CTT 2 paper pass out असणं कंपल्सेशन आहेच. परंतु जो पेपर तुम्ही पास होता तो पेपर गणित विज्ञानचे प्रश्न 60 घेऊन त्या ठिकाणी तुम्हाला पासआउट व्हावं लागतं. जर तुम्ही सोशल सायन्स घेऊन पासआउट झाला असाल तर त्या ठिकाणी डिस्क्वालिफाय केली जातं. तर एकंदरीत परभणीची ही जिल्हा परिषदेची जी जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये 30 जागा ह्या 1 ते 5ला देण्यात आलेल्या आहेत. 14 ज्या जागा आहेत त्या 14 जागा 6 ते 8ला देण्यात आलेल्या आहेत, त्या आहेत लँग्वेजच्या. आणि 99 जागा ज्या आहेत त्या जागा आहेत तुमच्या मॅथमॅटिक्स अँड सायन्सच्या. अशा एकूण 143 पदांची ही जाहिरात एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी परभणी म्हणजे जिल्हा परिषद परभणी येथून अपलोड झालेली आहे पवित्र पोर्टलला. हे 2024 म्हणजे आपल्यालाही बघायला मिळेल. एकंदरीत परभणीची जाहिरात बघता ST प्रवर्गाचा विचार केला तर अनुसूचित जमातीला 9 जागा आहेत त्या ठिकाणी. त्याच्यातल्या काही जागा ह्या मराठी मीडियमच्या असतील तर काही जागा ह्या लँग्वेज आणि मॅथमॅटिक्स सायन्सच्या असतील. एकंदरीत ही जाहिरात आहे. ही जाहिरात आता आपल्याकडे प्राप्त झाली. त्यामध्ये सांगायचं तात्पर्य एवढं आहे की ह्या जाहिरातीनुसार विश्लेषण जे आहे ते बघणं आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. धन्यवाद. जोहार.
झालं.
भूक लागली?